नमस्ते.
कळंबचेच ना तुम्ही?
हा, बोला ना.
काय होईल, कोल्हे आढळराव कोण?
कोल्हेच लागतील आता, आढळराव नाही लागणार.
का बरं?
कारण भाजपने जे काही चालवलंय ना ते सगळ्यात बेकार राजकारण चालवलेलं आहे. असं राजकारण परत काय अं, म्हणजे हे अं, असं राजकारण केलंच नाही पाहिजे. कारण जर तुम्ही दोषींना घेताय आणि त्यांना वॉशिंग मशीनमध्ये टाकून जर स्वच्छ करताय तर हे चुकीचं आहे ना. ज्यांच्यावर तुम्ही आरोप दिले केले होते त्यांनाच तुम्ही सत्तेत घेताय, याचा अर्थ काय का तुम्हीच भ्रष्ट आहे. त्याच्यामुळे लोक आता तुम्हाला काही मत देणार नाही. आणि महाराष्ट्राच्या बाहेरून तुम्ही आलेत, आमचं घर तुम्ही फोडलेलं आहे, आता तुम्हाला माफी नाही. कारण तुम
तुमचं घर एवढं कच्चं कसं काय?
कच्चं म्हणजे आता ते काय आहे, आम्हाला वाटलं काहीतरी करतील, महाराष्ट्राच्या बाहेरून आले, आमचं काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करतायत, पण त्यांनी आमच्या घरालाच सुरुंग लावलेला आहे. त्यामुळे आता त्यांना काही आम्ही स- हे देणार नाही.
मग तुमच्या घरामध्ये राहत होते तेव्हा ते चांगले होते आणि बीजेपी मध्ये गेले भ्रष्टाचारी झाले का?
नाही ना, पण त्यांनी आम्हाला ज्यावेळेस काही हे दाखवलं, लालच दाखवलं, गाजर दाखवलं ना, त्याला आम्ही भाळलो. कारण आम्ही संवेदनशील माणसं आहेत, थोडंसं भावनाच्या आहारी गेलो, पण त्यामुळं आमचं खूप नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या पार वाटोळं केलं.
ठीक आहे, आता राज्य पातळीवरचा विषय आहे, देश पातळीवरचा.
हां,
आपल्या इथल्या भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी कोल्हे पाहिजे की आढळराव पाहिजे?
नाही, कोल्हेच पाहिजेत.
मग लोक म्हणतात ते कोल्हे निघावं, तोंड पाहिलं नाही, कामं पण केलं नाही, इथं पाठीमागं फक्त हे दिलेलं आहे वाटतं काय बस स्टॉप.
नाही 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 कोणी पाहिलंय कोणी नाही पाहिलंय, हे आता प्रत्येकाचे वेगवेगळे मत आहेत. परंतु जे काही प्रश्न शेतकऱ्यांच्या मांडण्याचं काम त्यांनी केलंय ना, ते कोल्हे साहेबांनीच केलंय.
नमस्कार, काय नाव तुमचं?
मयूर भाले.
मयूर भालेराव. आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
का बरं?
जनतेचा विकास आहे.
विकास कामं केली म्हणून कोल्हे.
हो.
आता हे तुमचे एक तिथं बसले ते म्हणतात की आढळरावांनी विकास केला.
काय कोण काही म्हणन, प्रत्येकाचा विचार करायचं वेगवेगळे आहे, त्यामुळं कोल्हेच सध्या. कोणी काही सांगतं, कोणी विकास केला, कोणी काय केलं, आता त्याच्यावरती काय भाष्य करायचं नाही. विकास कोणी केला ते जनतेला माहिती आहे.
काय विकास केला?
रस्ते दिलेत, हायमॅक्स दिले, स्टँड दिलेत, बरंच बरंच आहे सांगण्यासारखं, बरंच आहे, भरपूर काय दिले कोल्हे साहेबांनी. आज संसद रत्न आहे दोन वेळा पाच वर्षात. सगळ्यात जास्त प्रश्न मांडणारा खासदार आहे. जे जनतेचे प्रश्न, आक्रोश मोर्चा काढला, शेतकरी आक्रोश मोर्चा कांद्या संदर्भात, बरेचसे अं, प्रश्न घेऊन चाललेले आहेत कोल्हे साहेब, त्यामुळे कोल्हेच खासदार.
इलेक्शन तोंडावर आलंय म्हणून त्यांना शेतकरी आठवला कोल्हेंना, असं लोक म्हणतात, म्हणजे विरोधक.
नाही नाही कोल्हे शेतकऱ्यांचाच पुत्र आहे, त्यामुळे हे असं कोल्हेंना इलेक्शन जवळ आलंय म्हणून असं काही नाही आहे. त्यामुळे जनता सुज्ञ आहे, यावेळेस कोल्हे साहेबच किती केलं तरी.
नमस्कार.
नमस्कार.
शिरूर लोकसभेचा आता बिगुल वाजलेला आहे, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
का बरं?
कोल्हे एक तर हुशार माणूस आहे, अभ्यासू माणूस आहे काय, आणि <clears throat> काम करणारा माणूस आहे. तुम्ही पार्लमेंट जर ची भाषणं जर ऐकली असतील काय, किंवा त्याचा अभ्यास केला असेल तर तुम्हाला सगळं त्याच्यात
शंभर टक्के ते एक प्रभावी भाषणं करतात, परंतु त्यांचे विरोधक म्हणतात का नुसती भाषणं पोपटपंची करून काम होत नाही, असा विरोधक आवा आवाज उठवतात. याबाबत काय वाटतं?
कोण विर कोण कोण विरोधक आवाज उठवतात असे कोण म्हणतात?
शिवाजीराव आढळराव त्यांचे समर्थक.
समर्थक त्यांचेच म्हणणार ना, लाल करणार ना,
शंभर ते का
त्यांचेच लाल
असं आहे ते. आता आम्ही
चुकीचे बोलतात. मग आता दहा पंधरा वर्ष आढळराव होते, त्यांनी काय केलं आम्हाला सांगा तुम्ही.
सांगा एखादं केंद्रामधलं काय केले का योजना, काही सांगा तुम्ही.
उगीच टीका विरोध विरोध करायचा म्हणून विरोध करण्यात काय अर्थ नाही काय.
पंधरा वर्षात तीन वेळा निवडून आला, काय केले?
पंधरा वर्ष आम्ही पण आढळरावचं काम केलंय काय.
काय बोलता?
हा मग
मग तुम्ही कसं काय काम केलं? काम केलं नव्हतं त्यांनी दहा वर्ष तर.
नाही नाही केलं ते ते नाही नाही काम म्हणजे कसं, हा एक आमच्या तालुक्यातला आमच्या तालुक्यातला माणूस आहे म्हणून ते मग काय केलं?
मग आता का असा विचार?
नाही नाही आता बाद झालं. त्यांनी ना
अपेक्षा भंग केलाय तुमचा.
अपेक्षाभंग केलेला आहे, अपेक्षाभंग केलाय.
आता एकदा पडले ते संपले, संपले संपले ते एकदा पडले म्हणजे संपलंच काम.
आता त्यांनी उभं नव्हतं राहायला लागत का?
परत माणूस विजयी होऊच शकत नाही.
बर, मग त्यांच्या जागी दुसरा एखादा फ्रेश चेहरा असता तर काय झालं असतं?
ते आता दुसरा आहे ना, हा, कोल्हे आहेच आहे ना, येणार.
कोण आहे? नाही नाही, आढळरावांच्या ऐवजी दुसरा उमेदवार असता तर काय झालं असतं?
नाही नाही, पण ते पक्ष बदलले त्याच्यामुळे नाही.
बर बर.
आता अजितदादांनी पक्ष बदलला, अजितदादा का हा आला, मग अजितदादा लय शान आहे का? हा, अजितदादाला एवढा मोठा मा- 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 मोठा माणूस कोणच्यामुळे झाला?
शरद पवारांमुळे झाले, पण विकास करायचा असेल तर सत्ता पाहिजे.
हा, अहो सत्ता पाहिजे मग का काय, मग कोणच्या मागे जायचं का? सत्ता पाहिजे मग काही करायची, जनतेचा विचारच नाही करायचा. सत्ता पाहिजे म्हणजे काय पाहिजे, जनतेचा विचार नको.
आज पुढारी विरुद्ध जनता आहे,
त्या अहो आपण त्यांना निवडून देतो, मग आपल्याला विचारलं पाहिजे का जाऊ का बीजेपी का बाबा, सत्य का जाऊ का?
पुढाऱ्यांच्या विरोधात जनता आहे आज, संपूर्ण जनता विरोधात
आज सगळी जनता पुढाऱ्याच्या विरोधात आहे, संपूर्ण जनता महाराष्ट्रात नाही देशात सुद्धा.
बर, कोल्हेने जरी प्रचार नाही केला तरी निवडून येऊ शकतात का?
हो, निवडून येऊ शकतात ते.
शंभर टक्के निवडून येणार आहे.
तुम्ही तुमच्या आमच्यासारखे खालचे लोक आहे सगळे मतदान करणार त्याला, सगळे खालचे लोक.
चला,
पुढाऱ्यांचे कोणी ऐकणार नाही.
आम्ही ज्यांनी पक्ष बदल केलाय ना, जे गद्दार झाले ना, फार आम्ही प्युअर दिलीप वळसे पाटलाची माणसं होतं, पण आम्ही दिलीप पाटील जरी उभा राहिला तरी आम्ही विरोधी काम करणार.
हा, दिलीप पाटील आता दिलीप पाटील उभा राहिला मतदान करणार.
काय म्हटले?
आम्ही विरोधी काम
दिलीप पाटील उभा असला तर तरी मतदान केलं नसतं आम्ही.
काय बोलताय?
हो, नाही ना, आमदार का ते बघू तू अडीच महिने काय करायचं.
आणि आता मग आमदारकीला काय होईल?
पुढचं अजून वर्ष जायचंय,
नाही करणार आम्ही. आम्ही स्पष्ट सांगतो, आम्ही नाही करणार काम.
आम्ही स्पष्टच सांगू, दिलीप पाटील सुद्धा मतदान
वर्ष जायचंय अजून.
आम्ही नाही करणार मतदान त्याला.
चला. बदलला ना तो आयुष्यभर ज्या माणसांच्या माग होता ना, आयुष्यभर त्या माणसाने मोठं केलं, त्याला सोडलं ना, विषय कट झाला त्याचा, तालुक्यातून विषय कट झाला.
हा.